फार गरजेचं आहे, परंतु ती समज जरा उशिरा आली. त्याची एक घटना घडली माझ्याबरोबर. खूप फ्रस्ट्रेट झालो होतो आणि म्हटलं स्वतःला संपवायचं आता, कारण मुलाचं दुःख बघू शकत नाही आणि स्वतःच्या काळजाला खूप त्रास होतोय की आपण मुलाला काही देऊ शकत नाही आहे. बाप जिवंत आहे, कलाकार आहे मोठा, लोक फोटो काढतात, परंतु त्याला जे अपेक्षित आहे असेल कदाचित मनातून तो बोलून दाखवत नाही. खूप सात्विक स्वभावाचा आहे तो. आणि एके दिवशी ठरवलं की हे सगळं बघण्यापेक्षा स्वतःला संपवूयात, म्हणजे आपण ह्या जगातूनच निघून जाऊया. आणि सुसाईड नोट मी लिहायला घेतली. ती संपेच ना, कारण सगळं त्याच्यात मांडायचं होतं. मग मुलालाही सांगायचं होतं की माझ्या आयुष्यात तुझं किती महत्त्वाचं स्थान आहे, बायकोचं किती महत्त्वाचं स्थान होतं, प्रेक्षकांबद्दलचा आदर, मित्रमंडळी, सुखदुःख सगळी सगळी मांडायची होती. आता ह्या इंडस्ट्रीत काम करत असल्यामुळे आणि लेखक असल्यामुळे माझं काय ते समाधानच होईना. कदाचित देवाची इच्छा असेल तशी की मी जिवंत राहावं. आणि ती सुसाईड नोट आपली मी रोज लिहायला बसायचो, लिहायचो लिहायचो लिहायचो. 4 पानं झाली, 5 पानं झाली, 10 पानं झाली, 15 पानं झाली, ती काही संपतच नव्हती. एके दिवशी घरचं काहीतरी वाणसामान आणायला मी बाहेर आलो. ही घटना माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरली. तिथे उभा होतो आणि अचानक मागून एक पाठीवरती अशी थाप आली. मागे वळून बघितलं, कारण तोपर्यंत कौतुक सोहळे वगैरे, तुम्ही छान ॲक्टिंग करता, वा वा, तुमच्याबरोबर फोटो काढायचा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीचा ना कंटाळा आला होता, कारण मरण दिसत होतं, आता स्वतःला संपवायचं. त्या दिवशी तिथे उभा असताना मागून एक हात आला, मागे वळलो आणि एक 4-5 माणसं, काही व्यक्ती उभ्या होत्या. त्यांनी मला विचारलं की भूषण कडू ना अभिनेता? म्हटलं हो. ते म्हणाले तुमचं काम बघतो आम्ही, खूप चांगलं काम करता वगैरे. ते म्हणाले ही काय अवस्था करून घेतली आहे, असे कसे तुम्ही? म्हटलं हाय हो, जाऊ दे, सोडून दे मला माझ्या मार्गावर. आणि ती जी 4-5 जी मंडळी होती, व्यक्ती उभ्या होत्या, त्यांच्यामध्ये एक सगळ्यात शेवटी एक व्यक्ती होती, त्यांचं नाव विकासदादा पाटील. ते स्वामी समर्थांचा मठ आमचा जो ठाण्यातला आहे त्या मठाचे ते मठाधिपती आहेत. मी ओळखत नव्हतो, मला माहीत नव्हतं. आमची रांगडी भक्ती.
जाता येताना देवळासमोर आपली एक नकळत नाही काय आपल्याला सवय झालेली आहे, आईवडिलांनी केलेले संस्कार आहेत, देऊळ दिसलं की पाया पडायचं किंवा क्या भगवान, काय नवस सायस तापास उपवास काहीच नाही. तर ते स्वामी समर्थांचा मठ तिथे त्यांचा, ते म्हणाले कडू असं नका वागू, तुम्ही चांगले कलाकार आहात, तुम्ही काम करा, उद्या आपल्या स्वामींच्या मठात या. माझी सुसाईड नोट आपली चालूच होती. मी म्हटलं बघू, मठात बोलवलं तर आपण जाऊन तर बघू काय काय फरक पडतोय. म्हणजे एका मोमेंटला माणूस इतका फ्रस्ट्रेट होतो की तो देवाची परीक्षा घ्यायला निघतो. माझ्याही बाबतीत तसं झालं. म्हटलं जाऊन बघूयात, स्वामींना विचारूयात, काय स्वामी तुम्हाला तर एवढी लोक मानतात, अशक्य शक्य करतील स्वामी असं म्हणतात. गेलो स्वामींच्या मठात, स्वामींच्या वगैरे पाया पडलो, विकासदादा पाटीलना भेटलो आणि त्यांनी माझा ब्रेनवॉश करायला सुरुवात केली. ते म्हणाले आता रोज यायचं मठात, इथे या मठात. त्या दिवशी बरं वाटलं, जरा प्रसन्न वाटलं, त्यांच्याबरोबर काही गोष्टी शेअर केल्या आणि नकळत का होईना हळूहळू हळूहळू मठातली कार्यकारिणी जी मंडळी होती त्यांनी आणि विकासदादा पाटील यांनी गपचूपणे कधी मदतीचा हात पुढे केला, कधी मला पुश करायला सुरुवात केली ते मलाही कळलं नाही. मग रोजचा एक शिरस्ता झाला की आंघोळ वगैरे आटपायची आणि आता काय करायचं घरात, तर मठात जायचं. मुलगा शाळेत जायचा, मी मठात यायचो आणि तिथे बसायचं आणि ते माझं ब्रेनवॉश करायचे एक प्रकारे. आणि मी म्हटल्याप्रमाणे की काही जण शक्यता असताना किंवा तेवढी ताकद कुवत असताना पण समोरच्याला एखाद्याला मदत करत नाहीत, फक्त उपदेश करतात. पण इथे मात्र वेगळं झालं. ह्यांनी माझा ब्रेनवॉश तर केलाच, मला काही चांगल्या गोष्टी आयुष्यात आणि आयुष्याबद्दलच्या शिकवल्या, सांगितलं की जगणं किती इम्पॉर्टंट आहे, आयुष्य किती सुंदर आहे. आणि नकळत ते मदत पण करत होते. मग आर्थिक मदत, इतर गोष्टींची मदत, वैचारिक मदत किंवा भक्ती मार्गातली मदत, अशी सर्वतोपरी मदत तिथून मला यायला लागली. आणि हळूहळू ते सुसाईड नोट लिहिणं माझं कमी झालं आणि आत्महत्येचा विचार परागंदा झाला. मग म्हटलं आता जगूयात, एवढी चांगली मंडळी आपल्याला सपोर्ट करतायत तर आपल्याला जगणं आता गरजेचं आहे, कारण कुठेतरी त्यांची परतफेड करणं महत्त्वाचं आहे आणि ती जर करायची असेल तर काम करणं हा एकमेव पर्याय.
अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण, अवती भवती स्वामी तुझ्या रे ओळखती खुण. कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी.